सगळ्यात आधी सगळ्यांना श्री Swami Samarth. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, कधी राजलक्ष्मी तर कधी गृहलक्ष्मी, कधी सावित्री, कधी राधिका, रासेश्वरी, कधी चंद्रा, गिरिजा, पद्मा, कधी मालती, कुंदती, सुशीला, कंदमाला, राजलक्ष्मी अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील हे महालक्ष्मी व्रत केले की तर करणाऱ्याचे मनोवांछित इच्छा पूर्ण होते असं म्हटलं जातं. आजचा हा व्लॉग आपल्या या मार्गशीर्षच्या दुसऱ्या गुरुवारचा आहे. हाय हॅलो नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा सुंदर दिवसाच्या तुम्हा सगळ्यांना सुंदर शुभेच्छा. जसं की मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारमध्ये तुम्हाला मी म्हटलं होतं की दोन ब्लाऊजचा पीसचा वापर करून कसा आपण कलश सजवायचा ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आता ज्या ठिकाणी पूजा करायची आहे त्या ठिकाणी आधी मी इथं स्वस्तिक काढून घेते. कधीही स्वस्तिक काढताना ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की स्वस्तिक काढताना ज्या आपण रेषा देतो त्या आतल्या साईडला ओढून घ्यायच्या आहेत. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या प्रकारे ओढून घ्यायचं आहे. आणि साईडला आपण जो दोन रेषा मारल्या होत्या ना त्या पण आपल्याला खालून वरती मारून घ्यायच्या आहेत. तर आता स्वस्तिक काढून झाल्यानंतर मी त्यावरती लाल कापड घालून त्याच्यावरती मी तांदळाची एक लहानशी रास करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तांदळाचं अष्टदल पण काढून घेऊ शकता. तर बघा मी तुम्हाला दाखवते की माझा हा मुकुट एकदम साधा आहे, त्याच्यावरती कोणतंही डायमंड वर्क किंवा कोणतंही वर्क नाही आहे. तर यावरती मी वरती दोन असे कानातले घालून घेतले आहेत. आणि आता मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की कलशामध्ये खालचा जो बेस असतो त्याच्यामध्ये पाणी भरून घ्या किंवा तांदूळ. तर आता या व्हिडिओमध्ये मी तांदूळ भरून घेतलं आहे आणि त्याच्यावरती कलश ठेवून दिलेला आहे. मला असं वाटतं पाणी भरण्यापेक्षा तांदळाने खालचा जो बेस आहे तो एकदम व्यवस्थित अजिबात हलत नाही, तर तांदळाचाच एकदम बेस्ट आहे. तर आता मी कलशामध्ये सुपारी, नाणं, हळद कुंकू फूल वाहून त्याच्यामध्ये 5 प्रकारची डहाळं घालून घेतलं आणि डहाळं आपल्याला आधीच आदल्या दिवशी स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये मी ठेवून दिलं होतं. आता नारळावरती आईचा मुखवटा मी लावून घेतलेला आहे. तर ब्लाऊज पीस घेतलेला आहे, ते प्लेट्स करून घेतले आहेत. हे तुम्ही आदल्या दिवशी प्लेट्स करून ठेवल्या तर जास्ती घाई होणार नाही. आता या प्रकारे घेऊन मी खाली पिनअप करून घेतलेलं आहे. तुम्हाला जशा प्लेट्स पसरवून घ्यायच्या आहेत तशा पसरवून तुम्ही त्याच्यानंतर देवीला आपल्याला जे काही दागिने घालायचे असतील ते आपण एक एक करून घालून घेऊया.
आता आदल्या दिवशी आपल्याला पानांची डहाळं, आपल्याला देवीचा मुकुट कोणता घ्यायचा आहे किंवा देवीला कोणते दागिने घ्यायचे आहेत हे सगळे आदल्या दिवशीच आपण तयारी करून ठेवायची, म्हणजे सकाळी उठल्यावरती त्याची आपल्याला घाई होणार नाही. आणि अशा वेळेस जरा आपण सकाळचं जरा लवकरच उठावं की जेणेकरून आपली जी सकाळची जी रोजची जी कामं असतील ती लवकर होऊन आपल्याला निवांतपणे देवीची पूजा करता येईल. अशा प्रकारे आपल्याला वेळ काढून छान असा देवीची पूजा करून घ्यायची आहे. तर बघा इथे आता मी देवीला हार असा घालून घेत आहे. जो देवीच्या मुखवट्याचा जो कळस आहे त्याच्यावरचा सारखा मी जो वरती हार लावला होता तो सारखा सारखा खाली येत होता, तर मी तो नारळाला अगदी एकदम फिट करून व्यवस्थित मी तो परत एकदा लावून घेतला आहे. तर अशा प्रकारे म्हणजे आपल्या मुकुटाचा म्हणजे साधा मुकुटावरती ही छान असं मी करून घेतलेलं आहे. आता मी देवीला मंगळसूत्र घालून घेते. बऱ्याच वेळेला काय होतं ना, आपण मार्केटमधून वस्त्र घेऊन येतो, त्याची कॉस्ट पण खूप जास्त असते. तर अशा वेळेस मला असं वाटतं ब्लाऊज पीस वापरून आपण प्रत्येक वर्षी नवनवीन असं रंगामध्ये देवीला साडी आपण घालू शकतो. तर अशा प्रकारे आज मी दोन रंगामध्ये म्हणजेच निळा आणि गुलाबी ब्लाऊज पीस वापरून घेऊन देवीला मी सजवलं आहे. आपण वस्त्र घेतो तेव्हाच तेच तेच वापरायचा आपल्याला कंटाळा येतो, तर आपल्याला हे असं ब्लाऊज पीसचा वापर करून छान असं नवीन नवीन आपल्याला वाटेल आणि तेच तेच असं वाटणार नाही. तर अशा प्रकारे मी सगळं ठेवून घेऊन आणि दूध साखरेचा naivedya ठेवून दिलेला आहे. सोबतच मी देवी आईसाठी 5 फळे जी लागतात ती मी 5 प्रकारची फळे पण ठेवून दिलेली आहेत. आणि उंबरठ्याला मी हळदीचं लेपन करून या प्रकारे उंबरठ्यावरती रांगोळी काढून घेतलेली आहे. पूजा मांडणी करून झाल्यानंतर मी सकाळी देवीला दूध साखरेचा naivedya दाखवून झालेला होता. आता संध्याकाळच्या वेळेला मी देवीची आरती आणि पोथी वाचन करून घेते. संध्याकाळच्या वेळेला मी आता देवीला धूपबत्ती करून घेतली आणि देवीची आरती पण करून घ्यायची आहे. तेही करून झाल्यानंतर मी करवंटी जाळून सर्व घरामध्ये धूप पण पुन्हा दाखवणार आहे. थोडक्यातच मी तुम्हाला पोथी वाचनानंतर मी नैवेद्यामध्ये काय देवीला naivedya दाखवणार आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे.
भक्तांनो, श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनीची इच्छा पूर्ण होते.
मार्गशीर्ष या महिन्यातील व्रत प्रत्येकजणीच करत असतात. आपल्या घरात सुखशांती राहो, चांगलं आयुष्य सगळ्यांना मिळो, तसंच चांगलं आरोग्य लागो, तसंच घरामध्ये धनधान्य याची बरकत राहावी यासाठी सगळ्याच जणी, सगळ्या महिला हे व्रत करत असतात. त्याचप्रकारे मी आजचा हा गुरुवारचा जो दुसरा गुरुवार होता त्याचा व्लॉग शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पोथी वाचन आरती देवीची झाल्यानंतर मी इथे पुन्हा सकाळी पण दाखवलेला आणि आता पण गॅसवरती मी करवंटी जाळून घेतली आणि यामध्ये घालून त्याच्यामध्ये धूप घालून आधी देवाला धूप दाखवून घेतला आणि नंतर सर्वत्र घरामध्ये हा मी धूप सगळा आपल्या घरभर मी असं या प्रकारे दाखवून घेतलेला आहे. तर मग मागेही तुम्हाला सांगते आणि दर वेळेला मी तुम्हाला हेच सांगेन की जेव्हा पण आपण देवाला धूप करतो तेव्हा आपल्या सगळ्या घराला आपल्याला धूप दाखवायचा आहे. तर या दिवशीची पूजा मी या प्रकारे करून घेतली आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याकडे माझ्यासाठी काही जर सजेशन असतील किंवा माझं कुठे चुकत असेल तर मला तुम्ही जरूर सांगा, मला त्याचा राग अजिबात येणार नाही. तर आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते. लवकरच भेटूयात अशाच नवीन छानशा व्हिडिओसोबत. श्री Swami Samarth सगळ्यांना. तर आता बघा मी इथे व्हिडिओ संपवला आहे, पण माझ्या आराध्याला व्हिडिओचा शेवट करायचा आहे. तर पुढील व्हिडिओ तो तिचा असेल.
मार्गशीर्षचा ब्लॉग माझ्या मम्माचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते.